चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. ज्ञानोबा माऊली तुकाराम. पसायदान. पसायदान म्हणजे मनापासून केलेली प्रार्थना, ज्यात परमेश्वराकडे विश्वकल्याणासाठी आर्त मागणे केले जाते. पसायदान म्हणजे दैवी कृपेची देणगीच जणू. पसायदानाचा अर्थ आपले आपले इवलेसे हात पसरून परमेश्वराकडे असं देणं मागणं की ज्यामुळे अखिल विश्वात शांती, समृद्धी, ज्ञान आणि समाधान कायमस्वरूपी नांदावे. सर्व लोकांच्या उन्नतीसाठी आपल्या गुरूंचे आशीर्वाद घेणे, जगात शांती, सुसंवाद आणणे, प्रत्येकजण आनंदाने भरून जावा आणि संतांचा सहवास ठेवणे. पसायदान हे तेराव्या शतकातील कवी संत ज्ञानेश्वर महाराज यांनी लिहिलेली श्री भगवद्गीतेवरील भाष्याच्या शेवटच्या नऊ श्लोकांना दिलेले शीर्षक आहे. ज्यांच्या नावातच ज्ञान आणि ईश्वर वसलेला आहे असे संत ज्ञानेश्वर, ज्यांना सर्व भागवत भक्त माऊली ही प्रेममय हाक देतात. आपल्या नावाचा अर्थ आपल्या जीवनातून दाखवून देणारा हा अवलिया माऊली, तुम्हाला शिरसाष्टांग नमस्कार. माऊलींनी ज्ञानेश्वराची सुरुवात ईश्वराच्या आद्य रूपास आणि वेदांच्या निर्मात्यास स्मरून केली. ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय श्री संवेद्या असे ज्ञानेश्वरीच्या शेवटच्या ओवी सतराशे चौऱ्याण्णव ते अठराशे दोन अठराव्या अध्यायाचे महा समापन पसायदान या अनंत साधारण प्रार्थनेने केले. आपल्या सर्वांना अगदी तोंडपाठ असेलच ना पसायदान? अगदी लहानपणापासून आपण लता मंगेशकरांच्या आवाजातील सुमधुर पसायदान ऐकत आलोय आणि किंवा शाळेतल्या प्रार्थनेमध्ये सुद्धा पसायदानचा समावेश असायचा. पण कधी आपल्याला त्याचा अर्थ सांगितला गेलाच नाही, हे आपले दुर्दैव. मी जेव्हा याचा अर्थ वाचला तेव्हा खरे तर थक्क झाले. खरंच आयुष्यात इतके मोठे कार्य करून ज्ञानेश्वरांनी आद्य ईश्वराकडे स्वतःसाठी काही मागितलेच नाही. आपण आता या विश्वप्रार्थनेचा अर्थ पाहू. आता विश्वात्मके देणे वे येणे वाग्यज्ञे तोषावे तोषोनि मज द्यावे पसायदान हे. या विश्वात्मक माझ्या भगवंता, माझ्या वाणीचा यज्ञ तुझ्या कृपेमुळे अखंड चालू आहे. त्या यज्ञाला आपण प्रसन्न व्हावे आणि मला हे पसायदानाचे दान द्यावे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे.
मग ऐक माझे मागणे. या जगामध्ये जे काही वाईट प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांच्यातल्या त्या वाईट प्रवृत्तीचा नाश कर. कारण कुठलाही मनुष्य हा कधी वाईट नसतो. त्याचे गुण वाईट असू शकतात. तू फक्त तेच काढून टाक आणि दुष्कृती काढून टाकल्यावर त्यांच्या सत्कर्मामध्ये वाढ कर. हे जर केलेस तर नक्कीच या पृथ्वी तलावरील सर्व जीव प्रेममय होऊन जातील. भगवंताकडे मागणे मागताना माऊलींना आपल्या वाईट म्हणवल्या जाणाऱ्या मुलाची जास्त काळजी वाटते. कारण प्रत्येक मनुष्य सत् सत्वृत्तीमधून देवत्वाकडे वाटचाल सर्व करू शकतो हा त्यांचा विश्वास आहे. दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात. जगामध्ये पाप हे फक्त अज्ञानरूपी अंधारामुळे आहे. हा अंधार नाहीसा होण्यासाठी जगात स्वधर्मरूपी सूर्याचा उदय होवो. प्राणीमात्रांच्या मंगल इच्छा पूर्ण होत. इथे विश्व स्वधर्म म्हणजे हिंदू, मुस्लिम, बौद्ध इत्यादी धर्म नव्हेत तर माणुसकी हा धर्म प्रतीत आहे. हा धर्म जर आचरणात आणला तर प्राणीमात्रास इच्छेप्रमाणे सर्व काही मिळेल. वर्षत सकळ मंगळी, ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटतुया भूता. या विश्वामध्ये ईश्वरनिष्ठ लोकांची सदैव उत्पत्ती होत राहो. सध्या नश्वर गोष्टींवर निष्ठा असणारी प्रवृत्ती वाढत आहे. धन संपत्तीलाच सुख मानणारे लोक नकोत तर आत्म्याचे चिरंतन सुख मागणारे लोक जन्मास यावेत. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पीयुषांचे. ईश्वरनिष्ठ लोक म्हणजेच संत हे कल्पतरूंचे उद्यान आहेत. चेतनारूपी चिंतामणी रूपी गावी आहेत. त्यांची वाणी म्हणजे जणू अमृताचे समुद्रच आहे. कल्पतरू किंवा चिंतामणी म्हणजे जे मन इच्छिल त्याची पूर्तता करणाऱ्या गोष्टी. जर ईश्वरनिष्ठ लोकांशी संग ठेवला तर आपल्याला काहीच कमी पडणार नाही, अशा या ओवीचा मती मतितार्थ. माऊलीच्या काव्यामध्ये उपमात्मक दृष्टांत सदैव खूपच सुंदर असतात. संतांना इतकी सूचक उपमा देऊन त्यांच्या कार्याचा अभिव्यक्त गौरवच केला आहे. चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. जो मनुष्य चारित्र्यावर कोणताही डाग नसलेला चंद्रच आहे.
आणि रागीट स्वभाव नसणारा ज्ञानरूपी प्रकाशाचा सूर्यच आहे. त्याला सदैव सज्जन लोकांचा संग मिळतो व त्यांचे सोयरेही अगदी त्याच्यासारखेच होतात. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तीही लोकी भजिजो आदिपुरुखी अखंडित. विश्वामध्ये लोक सर्व सुखी होऊन अखंड या आदिपुरुषाची भक्ती करत राहोत. तसेच पाहता सर्व सुख मिळाल्यानंतर भगवंत भक्तीकडे जाण्याचा लोकांची इच्छा कमी होत जाते आणि ते न होण्यासाठी मागणी माऊली करतात. आणि आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकीये दृष्टा दुष्ट विजये होवावेजी. आद्य भगवंताचे जे वेद आणि ग्रंथाची निर्मिती केली जाते त्या ग्रंथाचा अभ्यास हेच लोकांच्या जीवनाचे लक्ष व्हावे आणि त्याच ग्रंथामध्ये दिलेल्या मार्गदर्शनानुसार आयुष्य व्यतीत करावे. जीवन सुखी करणे हे काही रॉकेट सायन्स नाही आहे. जीवनातील कठीण प्रसंगावरचा उपाय हा नेहमीच मार्गदर्शक ग्रंथ आणि वेगवेगळ्या पुस्तकांमधून आपल्याला भेटतो. ग्रंथांना जीवन माना आणि जीवनच बदलून टाका. येथ म्हणे श्री विश्वेश्वराओ हा होईल दान पसाओ येणेवरे ज्ञानदेव सुखिया झाला. हे विश्वेश्वरय्या, हे जगाच्या मायबापा बापा, तू जेव्हा म्हणशील ना की हे दान दिले तेव्हाच हा ज्ञानदेव चिरंतर सुखी होईल. तर असं आहे या विश्वप्रार्थनेचा गूढार्थ. ज्ञानेश्वरांनी लिहिलेल्या नऊ हजार ओव्यांचे हे सार आहे. एका आदर्श समाज व्यवस्थेचे स्वप्न या जगन्माऊलीने आठशे वर्षापूर्वी पाहिले. आजतागायत अखंड आषाढी वारी सुरू आहे. लाखो लोक या भक्तिसागरात बुडून सदैव आळंदी ते पंढरपूर हा भक्तीचा सेतू बांधत आहेत. ते करता करता आपण आजच्या सगळ्यात जलद माध्यमाचा म्हणजेच इंटरनेटचा वापर सत्कार्यासाठी करूया. ज्ञानोबा माऊली तुकाराम. श्री गुरुदेव दत्त.